पूर्णा, पालम आणि गंगाखेड या तीनही तालुक्यात काल आणि परवा व आज सकाळी जी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे, त्यामुळे गोदावरी नदीला प्रचंड प्रमाणात पूर आलेला आहे. त्यातच गोदावरी नदीमध्ये येलदरी धरण व माजलगाव धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे गंगाखेड शहर, गंगाखेड तालुका, पूर्णा आणि पालम तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना विनंती आणि आव्हान आहे की आपल्याकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी अगोदरच नदीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे व झालेल्या विसर्गामुळे मागील 4 दिवसापूर्वी जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, कदाचित त्यापेक्षाही जास्त पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आणि आव्हान आहे की आपण सुरक्षित स्थळी थांबायचं आहे. कुठल्याही महत्त्वाच्या आणि अर्जंट कामाशिवाय आपण घराच्या बाहेर पडू नये. तसेच कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण नदीपात्राकडे येऊ नये. प्रशासन सतर्क आहे. कुठलेही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊन आहोत. संपर्क तुटलेल्या गावांच्या नागरिकांच्या आम्ही टेलिफोनिकली संपर्कात आहोत. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये, परंतु प्रत्येकाने काळजी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.